दिवसभर मला इतका कामाचा थकवा येतो ना की संध्याकाळी जेवणानंतर मला असं वाटतं पटकन झोपायला जावं. किचन साफ करायची तर माझी अजिबात इच्छा नसती. लग्न झाल्यापासून कधीच रात्रीचं किचन साफ न करता मी झोपली नाही. मग मला कितीही कंटाळा येऊ दे. म्हणूनच ना मी हे क्लीनेसचं किचन क्लीनर मागवलं होतं, ज्याने माझं काम सोपं होणार आहे. सगळ्यात पहिलं तर मी माझ्या सगळ्या मशनी साफ केल्या, कारण की हे प्रोडक्ट ऑल इन वन आहे. म्हणजे आपण याने काही पण साफ करू शकतो, अगदी डोर, खिडक्या, मिरर वगैरे सर्व काही. किचन तर आपण साफ करू शकतो, अगदी चकचकतं. आता ज्यांच्या घरात कामवाली भांडी घासते त्यांच्या घरातली भांडी अशीच असतात, जशी की माझी. मला इतकं बेकार वाटत होतं ते भांडी बघून, म्हणून मग मी काय केलं, हे किचन क्लीनर ना याच्यावरती फक्त स्प्रे केलं. बघा या वाटीमध्ये तर असं काळा काळा थर आला होता. 5च मिनटं सोडून द्यायचं. कोणताही फ्रीज वगैरे पण तुम्ही याने साफ करू शकता. 5 मिनटामध्ये बघा असा काळा काळी घाण निघून येते आणि फक्त पुसून घ्यायचं, वाईप करायचं, इतके स्वच्छ चकचकतात ना. आता कामवाले असली तरी काही टेन्शन नाही, तिला म्हणायचं आठवड्यातून एकदा तू याने साफ कर. तुम्हाला हे प्रोडक्ट पाहिजे असेल तर कमेंट करा लिंक.